काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, आज आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे यांनी सांगितलेल्या आठवणींमध्ये श्रीमहाराजांनी बाबांना असे घडवले या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, माझी मुलगी सुमाताईने मला असं सांगितलं की आम्ही आमच्याकडे तीन दिवसांचा नामाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यानंतर तुम्ही पूज्य श्री केशवराव बेलसरे यांचे जीवनचरित्र सांगावे. हा विषय तिने मला दिला. विषय जरा अवघड आहे, सांगायचा प्रयत्न करतो. आपण गोड करून घ्यायचा आहे. हा विषय दिल्यामुळे हा विषय तीन दिवस चालणार आहे. मी आज सांगणार, उद्या सांगणार आणि परवा देखील सांगणार असा हा विषय आहे. प्रथम मला असं सांगायचंय की आता केशवरावजी म्हणजे माझे थोर गुरुबंधू यांचे जीवनचरित्र सुमाताईंनी मला सांगायला सांगितलंय, ते सांगायला मी सुरुवात करतो. ती अशी. त्यांचे जीवनचरित्र म्हणजे थोडक्यात सांगू का? आपल्यापैकी पुष्कळांनी त्यांना पाहिलं असेल. त्यांचे व्यक्तिमत्व, त्यांचं जीवनचरित्र अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदी नाचे असे ते व्यक्तिमत्व आहे. महाराजांनी त्यांना निश्चित तयार केलं. ते कसं तयार केलं ते मी आता सांगतोच आहे. सुमाताईंनी मला जे सांगायला सांगितलं, मी जे आपल्याला सांगणार आहे ते जीवनचरित्र माझ्या हातात कसं आलं याची एक गोड आठवण आहे, ती मी आधी सांगतो. एकाहत्तर साली मी बँकेतून रिटायर झालो. पस्तीस छत्तीस वर्षे नोकरी करून बँकेतून रिटायर झालो आणि वरचेवर गोंदवल्याला जाऊ लागलो आणि गोंदवल्याला जायला लागल्यावर तेथे राहायलाही लागलो. वर्षातून पाच सहा महिने तिथे राहायला लागलो. तिथे केशवरावांच्या तोडीचे माझे एक गुरुबंधू हुच्चूराव म्हणून आहेत. कानडी आहेत, पण महान थोर साधक आहेत. तर बहात्तर साली मी त्यांना असा एक प्रश्न केला, हुच्चूराव, किती जरी साधन केलं, किती जरी ऐकलं, किती जरी श्रवण केलं, किती जरी वाचलं तरी अनुभवाशिवाय मनाची खात्री पटत नाही. मन हे अनुभवाला लालचावलेलं आहे आणि ज्या काही गोष्टीचा अनुभव येतो त्याबद्दल मन निशंक असतं. जे काही मनावर ठसतं ते इतर कशानेही ठसत नाही. म्हणून जेणेकरून काहीतरी अनुभव येईल अशी युक्ती सांगा.
आता हे मी म्हणतोय असं नाही, तर प्रत्येकजण परमार्थ मार्गात शिरतो ना तेव्हा सगळ्यांचं आतून तसंच असतं. मी पुष्कळांचं पाहिलंय की नवे लोक अनुग्रह घेतात गोंदवल्याला. अनुग्रह घेतल्याबरोबर दोन किंवा तीन माळा झाल्याबरोबर त्यांना असं वाटतं की आपल्याला काहीतरी अनुभव यावा. हा मनाचा गुणधर्म आहे. तो अनुभव येत नाही हे वेगळं, पण अनुभवाला मन लालचावलेलं आहे. तेव्हा हुच्चूरावांनी मला एक सुरेख सांगितलं, तेच मी आता सांगतो. असं आहे, तुम्हाला अनुभवच पाहिजे ना? तो अनुभव ज्याने आत्मज्ञान होतं ते अनुभव फार वरचे आहेत. म्हणजे ते सद्गुरू कृपेशिवाय येत नाहीत. पण आपल्या लेवलला अनुभवाची टेस्ट घेऊन पाहायची असेल तर घेऊन पहा. त्यांनी जे सांगितलं ते मी आपल्यापुढे का मांडतोय की त्यामुळे आपल्यालाही काहीतरी अनुभव येईल, मनाचं समाधान होईल म्हणून मांडतोय. आपण सर्व साधक आहात, तर त्या दृष्टीने साधनाला काही मदत मिळाली तर मी आपल्याला करणार आहे. त्यांनी मला असं सांगितलं की बापूसाहेब, आता एक असं करायचं की सत्यसंकल्प करायचा. सत्यसंकल्प याचा अर्थ असा की आपण ऐहिक काहीही मागायचं नाही. ऐहिक जे आपण मागतो ना देवाजवळ, तो सत्यसंकल्प होऊ शकत नाही. माझी परमार्थात प्रगती होऊ दे, माझं साधन नीट चालू दे, साधनात माझी प्रगती होऊ दे, हे काही देवाजवळ जे मागणं आहे त्याला सत्यसंकल्प म्हणतात. आणि तसा सत्यसंकल्प करून पुष्कळ लोक गोंदवल्याला येतात, महाराजांच्या जवळ तो सत्यसंकल्प मागतात. आणि आम्हा सर्वांचा असा जबरदस्त अनुभव आहे की तो सत्यसंकल्प पुरवला जातो. आता असा अनुभव आहे. आता याला अनुरूप त्यांनी मला सांगितलं तेव्हा मी एक सत्यसंकल्प महाराजांपाशी केला की पूजनीय केशवराव बेलसरे आपण तयार केले आहेतच, पण ते आपण कसे तयार केलेत ते जीवनचरित्र मला कळले तर बरं. आता हा सत्यसंकल्प आहे, याच्यात माझं ऐहिक काही नाही, जेणेकरून मलाही तशी पावलं टाकता येतील हा माझा हेतू होता. आता मी केशवराव बेलसऱ्यांना जरी डायरेक्ट विचारलं तरी ते आपलं जीवनचरित्र एकदम कसं सांगतील? आणि असं कुणालाही सांगता येत नाही. आता मी तुमच्यापुढे गेलो नि तुम्हाला म्हटलं की तुमचं जीवनचरित्र सांगा, तर एका दिवसात कुणाला असं सांगता येतं का? पण माझी इच्छा होती की त्यांचं जीवनचरित्र अगदी पहिल्यापासून आत्तापर्यंत ऐकायला मिळावं. आणि अशा तऱ्हेने मी त्र्याहत्तर सालापासून महाराजांच्या चरणी तीर्थमंडपात बसून सारखी विनंती प्रार्थना करत होतो. आता त्याला एक आहे, तो सत्यसंकल्प केव्हा पुरा होतो ते सांगू का? गुरुनं सांगितलेलं साधन जे आहे ते चालू ठेवावं लागतं. त्याच्यात जर खंड पडला तर सत्यसंकल्प पुरा होऊ शकत नाही. ते चालू ठेवायचं. आमचं नामस्मरण हे साधन आहे, तेव्हा ते मी चालू ठेवलं होतं आणि मग महाराजांनी माझा सत्यसंकल्प पुरवला.
असो. साधक हो, परमपूज्य बाबा बेलसरे यांचे जीवनचरित्र जाणून घेण्याची इच्छा असणाऱ्या परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे यांना श्री महाराजांनी एक सुरेख अनुभव दिला. तो अनुभव आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.